नमस्कार, Maharashtralive24मध्ये आपले सहर्ष स्वागत. आज नागरगोजेवाडीमधील स्थानिक नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी. आता आपल्या परिसरातच मिळणार आहे ताज्या व किफायतशीर दरातील सर्व प्रकारचा किराणा माल. घरगुती गरजांची सर्व उत्पादने आता एकाच छताखाली. माऊली किराणा व बेकरी प्रोडक्ट या नवीन किराणा दुकानाचे शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. माऊली किराणा स्टोअर्स भव्य उद्घाटन झाले. ग्राहकाच्या सोयीसाठी आणि दर्जेदार वस्तूंच्या उपलब्धतेसाठी मल्हारी नागरोजी महाराज यांनी नागरोजेवाडीमध्ये माऊली किराणा आणि बेकरी प्रोडक्टचे उद्घाटन केले. यावेळी राजेंद्र नागरगोजे सर, विशाल नागरगोजे, विठ्ठल शेळके, तुकाराम ओमासे, परशुराम नागरगोजे, शिवाजी ओमासे, रामचंद्र नागरगोजे यांच्याकडून श्रीफळ वाढवून व रेबन कापून उद्घाटन करण्यात आले. तसेच यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये राजेंद्र नागरगोजे सर, उमेश नागरगोजे, अण्णासो किनिंगे, राजेंद्र सिद्धराम नागरगोजे, महादेव नागरगोजे, विकास नागरगोजे, दस्तगीर मुल्ला, जयवंत शिंदे, रघुनाथ नागरगोजे, तुषार मुंडे, लक्ष्मण नागरगोजे, जयवंत नागरगोजे, लक्ष्मण खाडे, साईनाथ नागरगोजे, पंडित नागरगोजे असे अनेक मान्यवर उपस्थित होते. धन्यवाद. नमस्कार, Maharashtralive24मध्ये आपले सहर्ष स्वागत. आज नागरगोजेवाडीमधील स्थानिक नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी. आता आपल्या परिसरातच मिळणार आहे ताज्या व किफायतशीर दरातील सर्व प्रकारचा किराणा माल. घरगुती गरजांची सर्व उत्पादने आता एकाच छताखाली. माऊली किराणा व बेकरी प्रोडक्ट या नवीन किराणा दुकानाचे शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला.